नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण रानात आलेलो आहे. बघा सगळीकडे हिरवी गार अशी ज्वारी आहे, चांगली अशी गुडघ्याला लागते का नाही. आता ह्या हिरव्यागार ज्वारीतच आहे का नाही आपल्याला ranbhaji शोधायची. आणि ranbhaji म्हणजे कुठली माहिती आहे का? अगदी आपल्याला शरीराला, आपल्या आजारपण जे शरीरात असतं ना, म्हणजे कुणाला खोकला असतो किंवा अंगदुखी असते किंवा मुतखड्यासाठी एकदम अशी उपायकारक भाजी म्हणजे का नाही Pathari chi bhaji. आणि Pathari chi bhaji ही कशी अशी रानभाजीच असते, ती काही लावावी लागत नाही, त्याचं बी टाकायला लागत नाही, काय नाही, ती मनाने ranbhaji रानातच उगवलेली असती. तर ही ranbhaji का नाही आपण ह्या ज्वारीमध्ये शोधून आहे ना आपल्याला मस्त अशी का नाही चुलीवरती बनवायची. तर चला आपण ranbhaji म्हणजे Pathari chi bhaji उपटायला बघूया. हा बघा, ही अशा पद्धतीने असते आपली भाजी, बघू शकता तुम्ही. हा बघा, ही ह्या भाजीला असा तुरा आलेला नाही पाहिजे. आणि ही भाजी का नाही आता कुणी खुरप्याने काढतं, पण आपल्याला अशी चिमटीने काढायची ही भाजी. ह्या भाजीला नख लावायचा नाही. नख का लावायचा नाही तर का नाही नख लावल्याने का नाही ही भाजी कडू होती, म्हणून अशी नुसती चिमटीत धरून ही भाजी आपल्याला उपटून घ्यायची. ह्या पद्धतीने आपल्याला भाजी शोधायची. ही आहे का नाही आपल्याला ranbhaji म्हणजे Pathari chi bhaji ना आपल्याला अशी उपटून घ्यायची, पण ती भाजी का नाही आपल्याला चिमटीने उपटून घ्यायची. त्या भाजीला नख सुद्धा लावायचा नाही. नख लावल्याने काय होतं, भाजी ही पाथरीची कडवट होती. चला आता आपण भाजी शोधूया. बघा इथं मस्त अशी कवळी झाड कशी भाजी आहे बघा, हा का एकदम भारी अशी मस्तच भाजी. ह्या भाजीचा फायदा आहेत ना भरपूर आहेत. ही ना एकदम आपल्या शरीराला ना रामबाण असा उपाय आहे ह्या भाजीचा. माणसाने का नाही ही आवर्जून भाजी खावावी पाथरीची. ही पावसाळ्यात सुद्धा येते आणि आपली उन्हाळी जी पिकं असतात ना ज्वारी, ह्या ज्वारी सुद्धा असते भाजी ही. अशी आपल्याला उपटून घ्यायची. ही भाजी का नाही आपल्याला मुतखड्यावरती बी चालती, खोकला, सर्दी किंवा पोट साफ व्हायला सुद्धा चालती. या भाजीचा भरपूर फायदा येते, म्हणून आहे का नाही ही भाजी ना आवर्जून खाल्ली जावावी. आणि अशा भाज्या का नाही गावाकडे शक्यतो मिळतात, शहरात बघा कोणी विकायला बी आणत नाही आणि आपल्याला शहराकडे अशा भाज्या बघायला सुद्धा भेटत नाहीत. तर अशी आपण ही भाजी आता का नाही न्यायची आणि मस्त अशी निवडून का नाही धुवून मस्त अशी ही बनवायची एकदम साध्या पद्धतीने. आणि ह्याला काही लई सामान बी लागत नाही बघा, आपल्या घरात तर प्रत्येकाच्या वस्तू असतातच. बघा आता आपल्याला एवढी अशी Pathari chi bhaji घावलेली, सगळ्या अख्ख्या ज्वारीत मी फिरली तेव्हा आपल्याला एवढी टोपलं भरून बघा भाजी घावलेली. आता एकदम मस्त अशी कवशी कवळी लुसलुसी. बघा हो, आपण मेथीची भाजी खातो का टमाटाची भाजी खातो किंवा आपण पालकची भाजी खातो, पण थोडं तरी त्याला का नाही असं बोगदं पडलेलं असतेलं किंवा ती औषधी असेल. पण ही बघा एकदम हिरवीगार हाय का, अजिबात ह्या पानांवरती कसला तरी रोग दिसतोय का काय दिसतोय, करपटलेली दिसते का किती बघा, नुसती बघूनच अशी नाही कधी करून खाईल असं वाटतंय माणसाला. चला आता आपण ही भाजी न्यायची आणि चांगली निवडून का नाही भाजी बनवाय घेऊया आपण. तर चला आता न्यायची आपल्याला.
चला आता आपण पाथरीची भाजी घेऊन आलेली. अगदी ताजी ताजी भाजी आणली की मग त्याला हिरव्या मिरच्या पण आपल्याला कशा ताज्या ताज्याच पाहिजे. तर हा बघा झाडाला किती मस्त अशी मिरची लागलेली. मग आता आपण एका नाही मुठभर म्हणून मुठभरच आपल्याला पाथरीच्या भाजीला मिरच्या पाहिजे तर म्हणून ह्या झाडाच्या का नाही अशा कवळ्या कवळ्या मिरच्या बघा तोडून घेते. जेवढे आपल्याला भाजी कशी तिखट पाहिजे ना त्यानुसारच आपल्याला मिरच्या घ्यायच्या. तर जास्त बी घालायचं नाही मग हिरवी मिरची मग कसं होतं तिखट होते. आता ह्या मुठभर म्हणून मुठभरच मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी निवडायला घ्यायची. भाजी आता आपण आणलेलीच आहे. आता आपण भाजी ही निवडून घ्यायची. आता निवडायची कशी, तर आपल्याला का नाही ह्याची नुसती अशी पानं घ्यायच्या. तर चुकून जर एखादी जर पात्री निबार जर आली असेल तर आपण त्याची फक्त कडाची अशी कवळी कवळी पानं घ्यायची आणि भाजी मग का नाही आपल्याला भाजी ना चिरायची नाही, आपल्याला हातानेच भाजी का नाही तोडून त्याची भाजी बनवायची. कारण आपल्याला भाजी ना म्हणजे लोखंडाचा असं तुमची इळी असू द्या किंवा बारकी सुरी असू द्या त्यांनी सुद्धा कापायची नाही. भाजी कशी कापायची मी तुम्हाला दाखवते, पण त्याच्या अगोदर एका नाही आपण भाजी सगळी निवडून घ्यायची. आता माझी भाजी निवडून झालेली. भाजी निवडताना का नाही मी म्हणजे थोडा सुद्धा नख लावला नाही, अशी चिमटीतच मी अशी ह्या पद्धतीने अशी ना सगळी भाजी बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने अशी सगळी भाजी निवडून घेतलेली. आता आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी मी निवडलेली. मस्त अशी चांगली पिंडी दीड पिंडीचा सुमार झालेला आहे. छान अशी हिरवीगार आणि कवळी लुसलुशीत पानं घेतलेली तुम्ही. आता आपल्याला ह्याची भाजी चिरायची कशी ती सुद्धा तुम्हाला दाखवते. आपल्याला भाजी चिरून तर घ्यायचीच नाही, आपल्याला हाताच्याच मदतीने आपल्याला भाजी तोडून घ्यायची आणि तशीच बनवायची सुद्धा. सगळी भाजी माझी निवडून झालेली. हा बघा आता ही भाजी ना आपण जशी मेथीची भाजी खुडतो किंवा आपण चाकोदाची पालकची भाजी चिरतो तशी आपल्याला चिरायची नाही. फक्त अशी आपल्याला एक 2 ते 3 भाग असं भाजीच आपल्याला करून घ्यायच्यात. म्हणजे काय होतं आपल्याला इळीचा तर अजिबातच वापर करायचा नाही. हा बघा अशी तोडून भाजी घेतली का नाही म्हणजे मस्त होते. मी सकाळी आपलं मला चहा पेता पेता ध्यान झालं, मी आत्यांना आपलं म्हणलं की अहो आत्या आपल्याला ना पाथरीची भाजीच करायची. तर आता मला बी माहीत नव्हतं की पाथरीची भाजी कशी करते तर ती. तर मग मला आत्या म्हणल्या की अगं पाथरीची भाजी रानात आणताना का नाही त्याला अजिबात नख लावायचं नाही, असं बिन चिमटीत उपटून आणायची आणि इळी सुद्धा लावायची नाही त्याला चिरताना. अशीच आपल्याला भाजी ही अशी तोडून घ्यायची आणि मग फोडणी द्यायची त्याची. मग म्हणलं चालतंय की. मग आता मी त्याच पद्धतीने बघा तुम्हाला मी भाजी करून दाखवते. भाजी मी खाल्ली होती, आमच्या आईने करून कितीतरी वेळा घातली, पण आता लहान असताना आपण कशाला बघतोय की आई भाजी कशी करते कशी नाही. मग हा का ह्या पद्धतीने आपल्याला भाजी सगळी तोडून घ्यायची आणि बनवायची.
हा का आपली सगळी भाजी अशी खुडून झालेली. आता तुम्ही म्हणाल की ही भाजी अशी किती मोठी खुडलेली दिसती बाई ह्या ताईंनी, पण हाय का नाही भाजी आपण शिजत घातली की लगेच ती बारीकच होत्यात का नाही बघा. शिजत घातली की एकदम शिजत शिजत आली की एकदम बारीक अशी होती. त्याच्यामुळं मी एवढी अशी भाजी ना मस्त अशी बारीक करून घेतलेली. आता सगळ्यात अगोदर आहे ना मी चूल पेटवून घेते. मग आता आपली चूल पेटवून झालेली, चांगली चूल पेटलेली. आता आपण आहे का नाही कढई ठेवायची तापायला. आता कढई तापस्तवर आहे का नाही आपण भाजी नाही दोन पाण्याने धुवून घ्यायची. एका पाण्याने धुतली, आता दुसऱ्या पाण्याने आपण भाजी धुवायची. आता ही भाजीत पाणी टाकलंय ना मी, ही भाजी आता नितळत नितळत आपल्याला का नाही वापरून घ्यायची अगोदर. बघा अशी हलवून हलवून टाकायची, म्हणजे समजा एखाद्या पानाला जर माती चुकून जर चिकटून राहिली असली तर ती निघून जाते. आता ही असं पाणी नितळायचं आणि चुलीवरती वापरून घ्यायची आपल्याला. हे बघा कशी अशी झाडत झाडत भाजी घेतल्यामुळं का नाही हा बघा एखादी रीती राहिली का नाही की अशी खाली तळाला राहते ती. आता भाजी वापरण्यासाठी का नाही आपल्याला थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा असं, आणि थोडस आता आपल्याला थोडंसं याच्यावरती झाकण ठेवायचंय. एक 5-10 मिनिटं ह्याला का नाही वापरून घ्यायची आपल्याला भाजी. ही भाजी आपली वापराय घातलेली. आता भाजीला काय काय सामान लागतंय ना ती मी काय तुम्हाला अजून सांगितलं नव्हतं, कारण का तर आपली भाजी ना दूर निवडस्तवरच बघा मला का नाही टायमिंग गेला त्यो. आता हा बघा भाजी बनवण्यासाठी मी घेतले तर आपल्या आता तुम्हाला मागाशीच म्हणलं होतं मी की हिरव्या मिरच्या घेतलेले, 2 लसणाच्या कुड्या घेतलेले आहेत, 2 पळ्या तेल घेतलेले, शेंगदाणा भाजून घेतलेले आणि थोडंसं जिरं घेतलेले आणि चवीपुरतं मीठ घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आहे का नाही आपल्याला ही शेंगदाणा आहेत का नाही ही आपल्याला बारीक असा कूट करून घ्यायचा नाही, तर नुसतं का नाही अर्धा अर्धा आबाड धोबाड जरी कुठलं का नाही, आता भाजीला कुणी मुगाची डाळ बी घालतं, कुणी नुसतं शेंगदाणे बी घालतं, तर मी का नाही नुसतं असं आबाड धोबाड का नाही शेंगदाणा आपल्याला म्हणजे अर्ध किंवा एका शेंगदाण्याचा 4 भाग झालं पाहिजे, तर असं आपल्याला करून घालायचं तर भाजीला. आता भाजी वापलंच तर आपल्याला ही वाटाणा वाटून घ्यायचंय पाट्यावर. बारीक बारीक आबाड धोबाड मी शेंगदाणा वाटून घेतलेले, ही ह्याच वाटीत आता काढून ठेवते. आणि आपल्याला मिरची वाटून घ्यायची पाट्यावर. वाटाण गाटाण केलेली भाजी तर बघा एकच नंबर लागते. आता आपल्याला का नाही मिरची वाटून घेताना का नाही पाणी वापरायचं नाही. हा बघा आता देठ काढून घेते. एक 8 ते 9च मिरच्या घेणार आहे मी, कारण मिरची पण आहे का नाही निबार आहे, तिखट लय होईल मग भाजी, मग बारकी पोरं बी खात नाहीत ना. मिरच्या एक 8-9 घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि मीठ घालते, चवीपुरतं आपल्याला घालायचे. आणि आता आपल्याला ही बिना पाण्याचं वाटून घ्यायची चटणी. हा का आता आपली हिरवी मिरची वाटून झाली. आता ही ताटात काढून घ्यायची. ह्याच ताटात मी काढून घेते ही. आता भाजी बी आपली वापरली का बघूया. मिनिटं झालेली तर आपली भाजी ना वापरली का बघूया. हा का मस्त अशी आपली भाजी वापरलेली छान अशी बघा, शिजून किती वापरून बारीक झालेली. हा बघा एकदम शिजली का नाही, मस्त अशी आपली भाजी ही शिजली गेलेली. हा का एकदम दाबली ना तरी सुद्धा का नाही गाळ होतोय त्या भाजीचा. हा का आता ही भाजी आपल्याला खाली उतरून घ्यायची. भाजी का नाही मस्त अशी वापरून झालेली. आता ही आपण ह्याच परातीत काढायची. हीच कढई आपल्याला का नाही परत तापाय ठेवायची, कारण भाजी आपल्याला ह्याच्यातच परतून घ्यायची. आता ह्या भाजीवरती आपण एका नाही थोडंसं गार पाण्याचा शितोडा देणार आहे.
आता हिरवटपणा आहे ना थोडासा आपल्याला घालून टाकायचा आहे. हा बघा, जास्त सुद्धा नाही टाकायचं आपल्याला. आणि आता ह्या तापलेल्या कढईमध्ये का नाही मी तेल ओतते. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय. मस्त असं गरम झालेलं आहे. आता जिरं टाकते त्याच्यामध्ये. मस्त असं जिरं फुललंय आपलं. आता ही हिरवी मिरची वाटलेली टाकायची, ती चांगली आपल्याला भाजून घ्यायची. अशी काही चटणी आपली भाजलेली, छान असा वास सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही शेंगदाण्याचा कूट केलता ना, हा सुद्धा परतून घ्यायचा आहे. आता ही चटणी आपली चांगली परतून घेतली का नाही म्हणजे का नाही भाजी सुद्धा मस्त अशी चवदार होती. आता ही पाण्यात आपल्याला टाकलेली भाजी ना अशी आपल्याला पिळायची. आता सगळीकडून आपल्याला हे हलवून घ्यायची. मस्त ह्याला एक जीव होस्तवर आपल्याला परतायची ही भाजी. अशी बघा भाजी आपली परतत आलेली का नाही, एकदम वास सुद्धा छान सुटलेला आहे. ही पाथरीची भाजी का नाही आवर्जून खायची, औषधी तर आहेच. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की ही सर्दी खोकल्याला किंवा अंगदुखी आणि सगळ्यात म्हणजे ना मुतखड्यासाठी सुद्धा ही चालती भाजी. त्याच्यामुळे ही आवर्जून भाजी का नाही करून खायची. ही रानातच असते. आता बघायला भाजी बघायला शोधायला म्हणजे वेळ लागतोच बाई, कारण ती एका जागेवर नसते. तिथं एक मोड असतो की तिथं एक मोड असतो, अशी गवतावानीच उगवलेली असते ना ती भाजी. मस्त अशी आता ही भाजी आपली परतून झालेली. आता का नाही मी खाली घेते ही आपली झालेली ही भाजी आता मी या डिशमध्ये काढते. आपली पाथरीची भाजी तयार झालेली. ही भाजी एकदम आपल्या शरीराला ना गुणकारी काही औषधी आहे. एकदम आपल्या शरीराला जर कुठलं जर पोटदुखी असेल, खोकला असेल, सर्दी असेल, कुणाला मुतखडा असेल तर त्यांनी ना ही भाजी आवर्जून करून खावावी. एकदम आपल्याला रामबाण हा उपाय ना रानभाजीचा आहे. तर एका नाही ही भाजी ना शहरात अजिबात कुठं सुद्धा मिळणार नाहीत. आता शहरात राहणाऱ्या लोकांनी जर एक दिवस सुद्धा येऊन गावाकडे जर ही अशी रानातली भाजी जर करून जर खाल्ली ना, तर खरंच काय वेगळाच आनंद मिळतो अशा रानभाज्या खाल्ल्यानंतर. तर चला मंडळी, आमच्या आजच्या रानभाजीचा म्हणजे पाथरीच्या भाजीचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची पाथरीची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये का नाही कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.